नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 16 ऑगस्ट सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात तसेच 16 ते 22 ऑगस्ट या दरम्यान राज्यातील हवामान कसे राहील सविस्तर अपडेट घेणार आहोत. दोन मॉडेलचा अंदाज आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवातीला जर आपण पाहिलं तर जे काही चक्राकार वारे या ठिकाणी बंगालच्या उपसागराच्या उत्तर भागांच्या आसपास होतं, त्यापासून आता एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित झालेलं आहे. आणि मान्सूनचा आस असलेला कमजोर पट्टा यातूनच इकडे राजस्थानपर्यंत गेला आणि राजस्थानच्या आसपास एक हलकंसं चक्राकार वाऱ्यांची स्थिती सध्या सक्रिय आहे. यासोबत दक्षिण भारतातून एक कमी दाबाचा पट्टा हा दक्षिण मध्य महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा आणि विदर्भाच्या आसपासून अशा प्रकारे या चक्राकार वाऱ्यापर्यंत विस्तारलेला आहे आणि याच्या आसपास जे काही थोडेफार पावसाचे ढग विकसित होत आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि एकूणच जे काही कमी दाबाचं क्षेत्र या ठिकाणी विकसित झालेलं आहे बंगालच्या उपसागराच्या उत्तर भागात, हे उत्तर पश्चिमेकडे पुढे सरकत जाऊन याची तीव्रता वाढण्याचाही अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. बाकी राज्यात जर सकाळचे साधारण 8:45 वाजताची सॅटेलाईट इमेज आहे त्यानुसार या ठिकाणी हिंगोलीच्या बऱ्याच भागांमध्ये मेघगर्जनेसह जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे. यवतमाळच्या दक्षिणेकडील उमरखेडच्या आसपास, महागावच्या आसपास जे काही भाग आहे त्या ठिकाणी पावसाचा ढग आहे आणि त्याला अनुसार नांदेडचे जे काही भाग आहेत हिमायतनगर, हदगाव या ठिकाणी सुद्धा पावसाचे ढग दाटलेले आहेत. परभणी, जालन्याच्याही काही भागांमध्ये पहाटे किंवा सकाळ सकाळी पावसाच्या सरी बरसलेत आणि आता हे जे काही ढग आहेत ते थोडेसे पूर्वेकडे सरकत यवतमाळचा जो काही महागाव, उमरखेड असेल, त्यानंतर नांदेडमधील साधारणतः किनवट, माहूर, हिमायतनगरच्या आसपासच्या भागांमध्ये मेघगर्जनेचा पाऊस देतील. हिंगोलीतही पाऊस चालू राहील थोड्या वेळासाठी. बाकी जर आपण येत्या 24 तासातील पावसाचा अंदाज घेतला तर येत्या 24 तासांमध्ये कोल्हापूर पूर्व, सांगली पूर्व, सातारा पूर्व, पुणे पूर्व, नगरचा दक्षिण भाग, बीड, धाराशिव, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, लातूर, सोलापूर या भागात काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या मेघगर्जनेसह सरी बरसण्याची शक्यता आहे. त्यात काही तालुके पाहिले तर मान, खटावच्या आसपास, इकडे बारामती, इंदापूरच्या आसपास, सांगलीत कवठे महांकाळ जतच्या आसपास पावसाची शक्यता राहील. त्यानंतर धाराशिवमध्ये या ठिकाणी वाशीच्या आसपास पावसाची शक्यता राहील. इकडे बीडमध्ये पाटोदा किंवा त्याच्या आसपासच्या भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता ही येत्या 24 तासासाठी बनते. तसेच त्याला लागून असलेला पुणे, साताराचा रेल्वे, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीचे राहिलेले उत्तरेकडील भाग, वाशिम या पट्ट्यातही कुठेतरी थोड्याशा गडगडाटाची शक्यता राहील आणि मध्यम पाऊस सरींची शक्यता या पट्ट्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. पण हा पाऊस स्थानिक वातावरण तयार झालं तरच होईल आणि हा पाऊस खूप कमी क्षेत्रावरती होण्याची शक्यता आहे.
धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगावकडे विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. क्वचित झालं तर हलक्या सरी होऊ शकतात. मुंबई, ठाणे, पालघर, रायगडकडे सुद्धा क्वचित हलक्या सरी होऊ शकतात, विशेष पावसाची शक्यता नाही. रत्नागिरीकडेही विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही आणि घाट विभागातही सध्या तरी विशेष पावसाची शक्यता दिसत नाही. मात्र येत्या 2 ते 3 दिवसात घाटाकडे सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वाढताना मॉडेलनुसार सध्या तरी दिसते. बाकी त्याचे जे काही अपडेट्स असतील ते आपण देऊच. सध्या जर आपण पाहिलं की आठवड्याभरासाठी राज्यात हवामान कसं राहील, तर सर्वात प्रथम हवामान विभागाने लांब पल्ल्याच्या अंदाजात असं सांगितलेलं आहे की जे काय आता कमी दाबाचं क्षेत्र बनलं आहे आज, हे उत्तर पश्चिमेकडे पुढे जाईल आणि यापासून डिप्रेशन निर्माण होण्याची शक्यतासुद्धा मध्यम स्वरूपात हवामान विभागाने वर्तवली. आणि जे डिप्रेशन झालं तर अशाच प्रकारे झारखंड, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशच्या आसपासून राजस्थानकडे जाण्याचा अंदाज आहे आणि याच्याच दक्षिण पश्चिम भागात या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल. राज्यात मात्र याचा प्रभाव थोडा कमीच राहील, कारण मान्सूनचे वारे राज्याकडे सध्या थोडे कमकुवत झालेत. बाकी काय अपडेट्स बदलल्यास तर तुम्हाला नक्की कळवण्यात येईल. आता आपण पाहूयात की हवामान विभागाचा हा जो काही पहिला मॉडेल आहे त्यानुसार राज्यात या आठवड्यात पाऊस कसा राहील. तर तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी भंडारा, गोंदिया, नागपूरच्या काही भागांमध्ये बऱ्यापैकी पाऊस दाखवतोय. त्यासोबत अमरावती, वर्धा, नागपूरच्या रेल भाग, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूरच्या दक्षिण भागांमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात पावसाची शक्यता मॉडेल दाखवते. आणि राहिलेला जे काही राज्याचा भाग आहे, मग कोकण किनारपट्टी असेल, घाटमाथा असेल, मध्य महाराष्ट्रातील बरेच भाग, उत्तर महाराष्ट्र असेल, मराठवाड्याचे उत्तर भाग आणि पश्चिम विदर्भ या पट्ट्यात पाऊस दाखवतोय, पण खूप कमी प्रमाणात पाऊस आहे हा. आणि सरासरीच्या तुलनेत जर विचार करायला गेलो तर या आठवड्यात सांगली पूर्व, सातारा पूर्व, पुणे पूर्व, नगरचे दक्षिणेकडील तालुके, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीडच्या आसपासचे काही भाग असतील किंवा बीड, त्यानंतर नांदेडचे दक्षिणेकडील भाग, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावतीच्याही भागांमध्ये जसा नेहमी पडतो त्यापेक्षा थोडासा जास्त पाऊस या आठवड्यात पडण्याची शक्यता हे मॉडेल दाखवतंय. त्यानंतर राहिलेला भाग असेल पुण्याचा मध्यवर्ती भाग असेल, साताऱ्याचे मध्यवर्ती किंवा पूर्वेकडील थोडेसे भाग आहेत, नगर साईडील भाग असेल, नाशिक पूर्व, धुळे पूर्व, नंदुरबार पूर्व, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणीचा काय भाग आहे, हिंगोलीचे काय भाग आहेत, यवतमाळचे पश्चिम भाग, बुलढाणा, अकोला हा जो काही पट्टा असेल या ठिकाणी सरासरीच्या आसपास पाऊस राहू शकतो असं या मॉडेलचा अंदाज आहे. तर कमी पावसाची शक्यता या ठिकाणी वाशिम, त्यानंतर घाटमाथ्याकडील बरेचसे भाग, मग तो नाशिक असेल, नगर असेल, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या घाटाकडील किंवा पश्चिमेकडील भाग पाऊस कमी राहील. कोकण किनारपट्टीला मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग पासून ते गोव्यापर्यंत नेहमीपेक्षा पाऊस कमी राहण्याची शक्यता या मॉडेलनुसार सध्या दिसते. त्यानंतर दुसऱ्या मॉडेलचा जर आपण अंदाज पाहिला तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकता की दक्षिणेकडील मराठवाड्याचा भाग असेल, मग धाराशिव, लातूर, नांदेडचे भाग आहेत, सोलापूरचे काही दक्षिणेकडील भाग आहेत, गडचिरोलीचे भाग आहेत, पाऊस बऱ्यापैकी दाखवते. सिंधुदुर्ग गोव्याच्या आसपास थोडाफार पाऊस मॉडेलनुसार दाखवतोय. बाकी उत्तर कोकणात थोडा हलका मध्यम पाऊस दाखवतोय, घाटाच्या आसपास हलक्याशा पावसाची शक्यता दाखवतोय. उत्तर महाराष्ट्रात पाऊस हे मॉडेलनुसार बऱ्यापैकी कमी दाखवतोय. पश्चिम विदर्भातही ज्या एवढा काही जास्त मोठा पाऊस दाखवत नाही. दक्षिण मध्य महाराष्ट्रातही बऱ्यापैकी भागांमध्ये जर का पूर्वेकडील भाग सोडला तर बऱ्यापैकी भागांमध्ये कमी पावसाची शक्यता मॉडेलनुसार दिसते. आणि सरासरीच्या तुलनेत जर विचार करायला गेलो तर याच दरम्यान सोलापूरमध्ये सरासरीहून जास्त पावसाची शक्यता आहे. धाराशिव, लातूर, नांदेडमध्ये नेहमीपेक्षा जास्त पाऊस राहील. परभणी, हिंगोली, बीडचा भाग असेल, जालन्याचे थोडेसे भाग असतील, नगरचे पूर्वेकडील भाग असतील, दक्षिण पूर्वेकडील. त्यानंतर पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्वच्या भागांमध्ये या मॉडेलनुसारही बऱ्यापैकी नेहमीपेक्षा चांगल्या पावसाचा अंदाज मॉडेल दाखवत आहे. त्याचबरोबर गोवा, सिंधुदुर्गच्या आसपासही मॉडेल नेहमीपेक्षा थोडासा जास्त पाऊस राहण्याची शक्यता दाखवत आहे. तर धुळे नंदुरबारचा भाग आहे, या भागांमध्ये या मॉडेलनुसार पाऊस कमीच दाखवते. आणि राहिलेले राज्यातील भाग आहेत मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी घाटाच्या आसपासचे भाग आहेत, पुण्यातील, साताऱ्यातील पश्चिमेकडील भाग, सांगलीचे पश्चिमेकडील भाग असतील, नाशिकचा बराचसा भाग, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम तसेच विदर्भातील राहिलेले सर्वच काय जिल्हे आहेत या ठिकाणी सरासरीच्या आसपास किंवा मग काही ठिकाणी सरासरीहून कमी पाऊस होण्याची शक्यता सध्या तरी मॉडेल दाखवते. म्हणजे एकूणच काय तरी आठवड्यात गडगडाटी पावसाची शक्यता अधिक आहे आणि हा पाऊस दक्षिण मराठवाडा, दक्षिण मध्य महाराष्ट्राचे दुष्काळी पट्ट्यामध्ये गडगडाटी होऊ शकतो. त्यासोबत तापमान वाढसुद्धा या आठवड्यात पाहायला मिळणार आहे. आणि हा जो काय पाऊस आहे गडगडाटी असल्यामुळे एकाच वेळी सर्वच ठिकाणी होईल याची शक्यता नाही. बाकी घाटात कोकणात पाऊस कमी राहील. उत्तर महाराष्ट्रात सुद्धा या आठवड्यात कमी पावसाची शक्यता मॉडेलनुसार दिसते. बाकी आत्ताच्या या अंदाजामध्ये इतकंच. दररोजचे अपडेट्स पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.